अगं माणसं नाश्ता करायला तू केस इतरा लागली काय कमाल आहे.
त्यांनी खाऊ म्हणून करायलीस का?
ताईंनी नाश्ता घेतला नाही, दादांनी नाश्ता घेतला नाही.
पित्ताचा त्रास आहे त्यांना.
नाही, आम्ही नाश्ता करून आलो येताना केजून.
आताच्या आता एवढे जण एवढे जण आहेत.
नाही हो, डोसा खाऊन आलो. बिर्याणी शनिवारची, शनिवारचं नाही खात.
मला तर लय त्रास आहे, गोळ्या
हो, मला माहिती.
माझी तर आताडे सुचले ते पिताना.
कायम गोळ्या आहेत मला कंटिन्यू.
बोला माऊली.
तर मी माऊली.
त्याचं नसतं काय होत असते. हा, मटण मटण घ्यायचं.
तर मी माऊली आसुरबा लोकांनी माजलगावकर. तर मी आज आलेलो केज तालुक्यात धनेगाव इथे आपली
जानू sangha Marathi manus.
जानू
YouTube fame Janu,
YouTube famous Janu.
Sangha Marathi Manus YouTube channel.
आईच्या जानूच्या घरी म्हणा सरळ सरळ, काय त्याला एवढं टेन्शन.
आईच्या जानूच्या घरी आलेलो आहे.
हा, कसं काय आलेले?
शिनय माझ्या वाराच आहे की नवरदेव
हा mr.Navardev.
हा, mr.Navardev मीच होणार.
मीच होणार mr.Navardev.
मीच होणार.
मीच होणार.
बाई.
तुमचा एखादा डायलॉग घेऊन दाखवा एखादा फेमस डायलॉग.
फेमस डायलॉग कोणचा?
तुम्ही आता आता काहीतरी काम केलंच ना कुठंतरी तुम्ही वेब सिरीज मध्ये, शॉर्ट फिल्म मध्ये कुठंतरी काहीतरी. सगळ्यांचं होणार आहे इंटरव्ह्यू इथं आता सगळ्यांचं.
फेमस डायलॉग माझा.
ठीक आहे, डायलॉग आठवा आता.
डायलॉग आठवा तोपर्यंत तुम्ही डायलॉग आठवा, तोपर्यंत आपण ह्यांची घेऊ आपण तोवर वैष्णवी ताईची तोवर ही इंटरव्ह्यू घेऊ.
बोला.
मी वैष्णवी लोखंडे, राहणार नेकनूर. आता आम्ही आलो आहेत केज तालुका धनेगावमध्ये. sangha Marathi manus YouTube चॅनलला म्हणजे त्यांची वेबसिरीज येणार आहे नवी, त्याच्यासाठी आलेलो होतो आम्ही काम करायला.
वा वा वा, धन्यवाद. ह्याच्या आधी कुठं कुठं काय काय केलं ते एका डायलॉग म्हणून दाखवा तुमचा फेमस.
नाही, कुठं केलं नाही.
स्वतःचा ब्लॉग आहे.
हा, स्वतःचा त्यांचा युट्यूब चॅनल आहे. मग तुमचा काय डायलॉग नाही काय एखादा फेमस डायलॉग? बरं, हा चला सायली नेक्स्ट.
सायली बोल.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मी सायली अरुण सोनवणे बीडकर आहे मी, आणि आज मी पण या चॅनलला काम करण्यासाठी चाललेली आहे. सो सगळ्यांनी मला बोलवलं, धन्यवाद.
धन्यवाद. काय तुझं एखादी ऍक्ट करून दाखव छोटंसं.
चला
नंतर का? बरं चालतंय. तर आठवलं का नाही तुम्ही?
विकास भाई.
हा हा, विकास भाई राहिले की? बोला.
नमस्कार, मी विकास ढगे. मी writer, composer, singer, music director, actor, director. माझ्या दोन वेबसिरीज आहेत, भावे नवरदेव, गडबडवाडी. आणि माझं कला म्हणजे मी एक गाणं सादर करू शकतो तुमच्यासाठी. गुरु माझं गणगोत, गुरु ही माऊली गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
अरे वा,
वा वा वा, आवाज मस्त आहे.
सुपर सुपर गाणं या ठिकाणी आपल्या विकास भाईने गायलेलं आहे. आता तुमच्या सगळ्यांची लाडकी TikTok star, YouTube star, reel star Janu आता ती तिचा स्वतःचा परिचय देणार आहे.
पाठीमागून ये.
काय माझ्या सासूचा
परिचय दे तुझं नाव, गाव.
माझं नाव जान्हवी राहुल धनेगावकर उर्फ जानू. माझा एक माझी ऍक्टिंग आहे सासूची.
हा बरं, तुझे फेमस डायलॉग म्हणून दाखव एक दोन.
कुठं चाललाव?
येतो जरा काशी होणार करून.
कुठं जायची गरज नाही. इथं आई बापाची सेवा करायचं, घर बसल्या 33 कोटी देवाचं दर्शन दर्शन मिळेल म्हणा की चाललंय उधळत धोतरवरी करून.
बर, अजून एक नेक्स्ट.
ए, कुणाला बघून शिटी मारतोस र? महाराष्ट्राची आन बान शान हाय. अशी डोळे तर काढून गोट्या खेळून गोट्या. तू भारी तुझ्या घरी कर मुजरा, तुला घालावं लागेल गजरा, आम्हाला लागतील नजरा.
हा नाही बघणार नाही.
चला आता आई आई डायलॉग आठवायचे बरं का तुम्हाला माऊली,
आई साहेबांचं,
हो,
डायलॉगच घ्यायचा आहे तरच सुट्टी आहे इथून. हा
नाही तर आईच्या
आईचं नाव पूर्ण.
आईच्या आवाजा गणेश तुला माऊली गुलवायचे.
आई मला लग्न करायचं बाबा.
हा हा माऊली तुम्ही म्हणा, आई मला लग्न करायचे.
आहे, मला लग्न करायचंय.
कशा लग्न करायचंय रे? काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार भाजग्या लग्नच कराय निघालाच. उठ नाही तर साबणच फेकून आणीन.
का असा झेंडू का मोकाट?
मग काय करायचंय तर कामच करीत तू, कामच करीत नाही, तुझं लग्नच कसं?
लग्न करून दिलं नाही का जमायचं? मग लग्न करून दिलं ना कामाला जायचं.
कुठं कुणाची आणून तू गळ्यात बांधून बाबा माझ्या जीवाला तात करीत बसू.
हो, टांग करीत बसू. मी म्हणायला लागलो लग्न तर नाही गेली करून.
तू करताय तुला पोरगीच भेटना गेली तर कुठवर आता हिंडू बी तरी कुठवर आता जाऊ पाहुण्याच्या घरी हिंडून हिंडून माझे गुडघे गेले की.
मग तुला बघा येत नाही का? पाहुण्या रावण्या नाही का सांगायला येत? हो, गुडघे गेले की. बरं, माझ्यात पोरगी बघायची म्हणजे की गुडघे गेले तुझे.
बरं बघा ना आता अजून हिंडन तुझ्यासाठी, कामाच्या हिऱ्यासाठी बाबा लय काम करून दिवा लावतो.
अरे तुला सांभाळीन ना मग मी
माझ्या पोटी आलास तू एक लेक.
लग्न झालं काम करून.
लग्न जर केलं तर.
काय सांभाळ असे सगळे म्हणते तर बाबा, असे मोठे मोठे गेले वाट आणि जिंजरूट म्हणतं काय केली माझी वाट.
खरं सांभाळीन मी तुला. तू माझं जर लग्न करून दिलं ना तर मी तुला खरंच सांभाळीन.
नाही करून दिले हो
आणि नाहीच करून दिला तर नाहीच का
मग
मग मी नाही सांभाळणार, थांबा सांभाळीन मी.
सांभाळणार?
मग ह्याला म्हणते काय नवरदेव, काय Mr.Navardev,
माझ्या देशाला येते खावा बी.
हा
Mr.Navardev.
Mr.Navardev, त्यांना मिस्टर करून टाका नवरदेवाला, नवरदेव मिस्टर, Mr.Navardev. अरे वा, छान छान, सभा छान.
वा वा वा, मस्त.
आपल्या माजलगावची, हा आपल्या माजलगावची बीड जिल्ह्याची तुम्ही काहीतरी कला दाखवली मनानं.
मनाने काहीतरी बोलायचं. हा, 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 दाखवले दाखवले
म्हणायचं.
हा तर बघा आता आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सिंगर माननीय युवराज जी ढगे साहेब आता आपल्या ठिकाणी आलेले आहेत.
दाखवले, एक नंबर, एक नंबर.
आपल्या वेबसिरीजमध्ये छोटा मोठं म्हणजे काम करण्यासाठी म्हणा किंवा सिंगिंग करण्यासाठी म्हणा किंवा असं समजा काही अजून मार्गदर्शन म्हणा, तर ते आता त्यांचा परिचय करून देणार आहेत. आणि छोटासा काहीतरी आता गाणं म्हणतील, गाणं म्हणू नका कारण गावात लोक जमा होतील. तुम्ही एखादा अभिनय करून दाखवा गाण्याच्या रूपामध्ये.
अभिनय करून.
नमस्कार मित्रांनो, मी आपला छोटा गायक युवराज ढगे. मित्रांनो, आज मी धनेगाव इथे केज तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि आज तुम्ही सर्वांना ओळखतात, सुप्रसिद्ध यूट्यूब फेम जानू देखील आहे व
बघा मराठी माणूस चॅनल.
sangha Marathi Manus यूट्यूब चॅनलचे हुनर आहेत इथं आपल्यासोबत आमचे मित्र संघादादा व त्यांच्या आई व सर्व कलाकार कंपनी आहे. मित्रांनो, आम्ही आज खास करून एका वेबसिरीजसाठी जमलेलो आहोत आणि आजपासून एक नवीन वेबसिरीज चालू होते संघादादाच्या मार्गदर्शनाखाली. तर ही यूट्यूब चॅनल संघा मराठी यूट्यूब चॅनलवरतीच राहणार आहे आणि ह्या वेबसिरीज बघण्यासाठी नक्की तुम्ही आतुरतेने वाट पहा. तुम्हाला आवडेल असं काम घेऊन येत आहोत आम्ही सर्वजण. एवढं बोलतो आणि थांबतो.
नाही नाही, हे गाणं म्हणायचं तुम्हाला, उगा मजा केली मी. तुमचं गाणं ऐकल्याशिवाय पोट भरणार आहे का?
नाही गाणं आता काय गाणं.
एवढे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सिंगर आहेत.
<clears throat> मित्रांनो, एक आमचे मित्र बांधव म्हणून त्यांची फरमाईश आहे, कलाकार नात्याने गायक नात्याने गाणं झालं पाहिजे म्हणून. मी आगळं वेगळं गाणं न गाता एक मित्रासाठी एक लाईन गातो त्यांच्या विनंतीचा मान राखून. दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा,
वा वा
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्कार मित्रांनो, मी खास करून माझ्या सर्व मित्रांसाठी गायले.
बाय.
माझं देखील युवराज ढगे युट्यूब नाव, युवराज ढगे नावाने यूट्यूब चॅनल आहे आणि असे गाणे ऐकण्यासाठी ऑडिओ व्हिडिओ माझे भरपूर गाणे आहेत, रेकॉर्डिंग देखील गाणे आहेत. युवराज ढगे यूट्यूब चॅनलवर देखील माझ्या गाण्याचा आनंद घेऊ शकता तुम्ही. एवढं बोलतो आणि थांबतो. तसेच आज खास करून
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्राभर त्यांचे चांगले चांगले कार्यक्रम असतात आणि त्यांना कार्यक्रमाला त्यांना इन्व्हायटेशन असतं. आणि जर तुम्हाला कुठल्या कार्यक्रमाला त्यांना जर सिंगर म्हणून बोलवायचं असेल तर त्यांची संपूर्ण टीम येते, तर तुम्ही त्यांना बोलू शकता. आणि त्यांच्या युवराज सिंगर या आयडीवर जाऊन तुम्ही त्यांना फॉलो करून तुम्ही तुमच्या ऐनवेळी तुम्ही तुमच्या कार्यक्रमाला त्यांना इन्व्हिटेशन देऊ शकता. बरोबर आहे का?
धन्यवाद, धन्यवाद भाऊ, नक्कीच.
तर बघा आता अशा पद्धतीने सगळ्यांचा आमचा आता इंटरव्ह्यू छोटासा झालेला आहे, जे काय आमचे आर्टिस्ट लोक असतील त्यांचं. आता पुढचं काय नियोजन आहे?
कारण आजपासून मित्रांनो तात्काळ कामाला सुरुवात झालेली आहे वेबसिरीजसाठी. तुम्ही sangha Marathi manus यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज कंटिन्यू नोटिफिकेशन पडेल आणि प्रत्येक एपिसोड तुम्हाला बघण्यासाठी लवकरात लवकर पोहोचेल तुमच्यापाशी. तर चला कामाला लागूया.
हां, तर आणि आमचे तुम्हाला हे सगळे सर्व टीम कशी वाटते, आमचे हे नवीन आर्टिस्ट लोक कसे वाटतात कसे नाही, आम्हाला नक्कीच आम्ही एपिसोड टाकल्यानंतर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद, बाय बाय, नमस्कार.
बाय बाय, नमस्कार.
घाला की
नमस्कार.
हां म्हणा.
येतो जाता आम्ही.
पटकन रेडी करा तुझं काय ते.
हां, तर बघा आता मित्रांनो आपल्या वेबसिरीजचे नवीन कलाकार माऊली लोखंडे आता त्यांचा ते अभिनय आता छोटासा सादर करून दाखवणार आहेत.
तू गबस, तुला सांगायला बरं का मी, तुला दोनदा सांगायला गबस नाही का, ठोक्याचं खाली पाडीन तुला.
काय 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 नगद म्हणती
पायल, अरे आंघोळीला पाणी टाक ना.
काय घ्या ना उठून.
या ना उठून म्हणजे.
काय म्हणजे मग काम दे काम, पण मी काम करायला, तुम्ही तुमचं घ्या.
अरे मला हापीसला जायचं ना, काम करायचे. बायको कशालाच तू?
मग एक दिवस पाणी घेतलं मग काय झालं? मग वडायला लागलेत. घ्या तुम्ही तुमचं.
अरे टाक म्हणतो ना, मला जायचंय.
मी नाही बाई टाकीत, मला लय काम.
मारले कामात. लग्न कशाला केलंस मग तुला?
काय तुम्हाला पाणी द्यायला केलंय काय?
मग कशाला केलंस? बायको कशालाच तू?
जास्त बोलू नका, पाणी घाल. धर, तुम्ही तुमचं घ्या पाणी.
यायला तुला बोललो का बघ, ठोक्याचं खाली पाडे.
माझ्या बी हातात बकेट आहे, घालीत असते डोक्यात.
हा, माझ्या बी हातात बकेट आहे,
मग घ्या तुम्ही तुमचं. झालं.
बकेट हात.
वयच नाही त्याचं काहीच आता.
90
मी माझ्या शॉर्ट फिल्म मधला डायलॉग
होय
90 मध्ये कशाने?
घेते.
दारू
दोन्ही पण लिव्हर गेले.
4-5 क्वार्टर पित होतो रोजचे ते.
बाबू.
या ऐक ना ग, मी आणि सायली बोलत होतो तेव्हा मध्येच बाबा आले. दोघींना एक तर हाकलून दिलंय, एक तर बाबा घरात दमडी कमवून आणत नाहीत. आम्ही आमचं स्वप्न बघावं त्यात पण टांग अडवते. तू काहीच सांगत नाहीस ग. धन्यवाद.
आम्ही रात्री बोललोच नाही.
आई ऐक ना ग, मी आणि सायली बोलत होतो तेव्हा मध्येच बाबा आले. एक तर बाबा घरात दमडी कमवून आणत नाहीत, आम्ही आमचं स्वप्न बघावं त्यात पण टांग अडवते. तू सांग बरं त्यांना.
तुमचं नाव काय?
तुमचं तुझं म्हणायचं
रेश्मा. तुझं का तुमचं?
तिचं तुमचं काही म्हणायचं.
आता साहजिक आहे.
आता इथं फक्त आपण ऍक्टिंग लक्षात ठेवायची.
बोललो नाही मग तुझं येईन ना.
आरकारच घ्यायचे आता, आरकारच
अरे तुरंत घ्यायचं. इथं फक्त ऍक्टिंग करायची आता.
घ्या.
ते बाकीच्या डोक्यात काय आणायचं नाही, फक्त ओनली अभिनय.
ऍक्शन करा.
तुझं नाव काय?
माझं नाव रेश्मा.
रेश्मा. रेश्मा नाव पूर्ण नाव नाही का?
रेश्मा अशोक वाघमारे.
असं. शिक्षण?
माझं 10वी झालं.
अजून पुढे शिकायची इच्छा?
तुम्ही शिकवलं तर मी शिकवलं.
नाही, मी तर शिकतो, पण इच्छा आहे का ना तुझी काय?
मला इच्छा आहे, पण तुम्ही शिकवत असेल तर मी शिकत.
मी आवडतो का?
घरच्यांना आवडलं म्हणलं तर मग मला काय बोलण्यात हे नाही.
नाही, घरच्याचं वेगळं झालं, पण तुला बी आवडलं माहीत पाहिजे ना तुम्हाला आवडलं काय?
चांगलं असतं.
हो.
आवडतं ना? सांगा मग घरच्याला.
हो.
लवकर जाऊ. बस का?